मंडळी, आपण गेली दहा दिवसापासून हं, माझं आत्मकथन ऐकत आहात आणि या आत्मकथनासाठी खूप जणांनी पसंती कळवली आहे आणि प्रतिक्रिया पण व्यक्त केल्या आहेत. सगळ्यांच्याच प्रतिक्रिया मी वाचू शकत नाही, परंतु जे मला आठवतात पुढं पटकेने ते मी तुम्हाला सांगतो. तर शिवभक्तीचा माझा प्रवास हे माझं आत्मकथन हं? आवडल्याचं सांगत आहेत श्री तानाजी शिवाजी फडतरे, हं? श्री मोहन शामराव गाडवे, हं? अ, त्याने सांगितलं, व्हिडिओ पाहून खूप आनंद वाटतो तुमचा आत्मकथन ऐकून. हं? तसेच अ, प्रतिभा अनिल महाले यांनी पण आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चंपक, अं, चांदोबा ही जी बालसाहित्य होतं मी ते वाचत असे, तर त्यांनी पण सांगितलं की आम्ही पण लहानपणी हे पुस्तके वाचले आहेत. हं? तसेच सुभाष किसन तरसे यांनी पण हा कार्यक्रम आपल्याला खूप आवडतो असं सुचवलंय. अ, स्वर्णा कुलकर्णी सुरत गुजरातहून ते पण कार्यक्रम पाहतात आपला. अ, ऋषिकेश मांजरेकर यांनी म्हटलं आहे की मी दररोज रात्री झोपताना तुमचा आवाज ऐकून, तुमचं आत्मकथन ऐकूनच झोपत असतो. हं? अ, तसेच सुरेखा राम अ, बनसोडे यांनी पण अ, कार्यक्रम आवडतो असं कळवलंय. अ, यशोदा साळगावकर मुंबई, हं? हे पण आपला कार्यक्रम पाहतात आणि आवडतात, प्रतिक्रिया देत असतात. हं? अ, गणेश सोनवणे यांना पण अ, मी शाळेतल्या काही आठवणी सांगितल्या, त्या खूप खूप आवडल्या असं कळवलं त्यांनी. अ, सौभाग्यवती अरुणा वैजनाथ डोणगापुरे हैदराबादहून, हं? अ, या पण आपला कार्यक्रम खूप आवडतो म्हणून कळवलंय त्यांनी. अ, सौभाग्यवती सुनीता भरत गोरे यांनी म्हटलंय की अं, तुमचा जीवन प्रवास खूप खडतर होता दा- बाबा. हं? अ, कोल्हापूरहून वर्षाताई, वर्षा पाटील म्हणून आहेत, त्यांना पण हे कार्यक्रम खूप आवडतो. ती खूप अ, ती व्यंगचित्र वगैरे पाठवतात, अ, म्हणजे चांगलं आहे म्हणून कळवतात, ते मॅसेज वगैरे करत नाही ते. आणि श्री अतुल कोलगुड यांनी पण खूप अ, छान कार्यक्रम आहे म्हणून अ, सांगितलेलं आहे. आणि तसेच सोपान, श्री सोपान पांचाळ, हं? अ, हे पण आपला नियमितपणे कार्यक्रम ऐकत असतात आणि त्याने पण चांगली प्रतिक्रिया दिली आहे. अजून खूप आहेत हा, पण नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल, आज एवढंच. तर अ, तुम्ही सुद्धा ह्या प्रतिक्रिया देऊ शकता आणि कार्यक्रम ऐकू शकता. दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.